आणि गोविंद तात्या पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पंच आहेत. दोन्ही पैलवानला समज देत आहेत कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. Mauli jamdade हा सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूर तालुक्यातला चिलाईवाडीचा पोरगा. कुस्तीला सुरुवात. ओके, कराई टाळ्या. सलामी झाली. खणखणीत दंड वाजला. दंड सहजासहजी वाजत नाही, दीड दीड दोन दोन हजार जोर मारावं लागतात, तेव्हा दंड खान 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 वाजतो.
आणि भारत मधल्याला पुजारी आता काय म्हणते
वाघाच्या काळजाचा पैलवान Bharat madane. थांबणे त्याच्या रक्तात नाही. आर्य पाच पाच मिनिटा पडेल नाही तर पाडेल अशी कुस्ती, असा अशी कुस्ती चालू झालेली. जबरदस्त मैदान. या मैदानामध्ये नंबर तीन ची कुस्ती चालू आहे. कुस्तीला सुरुवात झालेली. मगाशी शिवा चव्हाण विजय झाला, तोही पंढरपूर तालुक्यातला बाबुळगावचा. खरोखर आषाढी आहे, आषाढी वारीला आळंदी देहूकडून पंढरपूरला संत तुकाराम महाराज महाराजांच्या पालखी जाते, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जाते. पंढरीतला पांडुरंग आपल्याला माहित आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. योगे आता विषय विटेवर उभा, अठ्ठावीस योग झालेले विटेवर उभा आहे. आज पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीतले दोन पैलवान लढले.
ऐका ना, ही कुस्ती तोडताना दोन्ही पैलवानांना फोन केला मी.
बोला की. हो.
आमच्या पंचमंडळींनी पहिले म्हणजे आज म्हणजे पहिल्या पहिल्या वर्षीपासून दोन्ही पैलवानांनी कधी किती नवा कुस्ती आजपर्यंत विचारलं नाही.
हो करा की टाळ्या. आणि मी सहा वर्ष झालं येतोय, सहा दोन हजार एकोणीस पासून.
काही नवा कुस्ती काही नवा कुस्ती आजपर्यंत दोघांनी विचारलं नाही.
ओके, कारण तुम्ही कमी देतच नाही, त्यांनाही माहिती आहे. त्यांच्या अपेक्षापेक्षा जास्त पैसे, मग विचारायचा काही प्रश्नच येत नाही. मागून घेण्यापेक्षा न मागता जास्त मिळतात. हा, पैलवान लई हुशार असतात. कारण मुंढवा ग्रामस्थ खऱ्या हाताना कदर करतात. मी सहा वर्ष येतोय. पहिले दोन वर्ष मी आणि शंकर पुजारी यांनी अण्णा आम्ही कॉमेंट्री केली. नंतर दोन वर्ष माझ्या बरोबर बाबा दिवाण सर होते आणि आता दोन वर्ष झालं माझ्या बरोबर हंगेश्वर धायगुडे सर आहे. दोन हजार एकोणीस पासून तुमच्या मैदानाला मीही येतोय. खरोखर
हे सगळं कशामुळे होऊन झालं? आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळे ग्रामस्थ, सगळे
हा. हो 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 हो.
माऊली माऊली कुस्तीमध्ये या माऊली आता सांगतोय सरांचा मेडिक्लेम असेल तर तिथं बसा.
हा, आणि हे वाले आपला हातावचं पोट आहे, माग सरकून बसा. हा बरोबर साहेब.
बोलला तर वर्षभर नीट होणार नाही.
हा, दोघाचं दोनशे तीस किलोच्या आसपास वजन आहे. बघा मग काय करायचं. प्रणीत, तुम्हाला काय अडचण नाही, तुम्ही बसा. हा, कुस्ती तगडी चालू आहे. Mauli jamdade सहा फूट उंचीचा पोरगा, महान भारत केसरी आणि Bharat madane.
सर हे सांगत होतो मी, हे सगळे जुळून आलं कशामुळे?
हा
आमचे ज्येष्ठ नागरिक मुंढवा ग्रामस्थ सगळे कुस प्रत्येक.
शाबास आहे. गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे. कोण कोणासाठी दहा मिनिटं सुद्धा थांबत नाही. पण गेले चार तास झाला एवढी मोठी गर्दी आहे. नुसती गर्दी नाही, प्रत्येक जण कुस्तीतला दर्दी आहे. कारण ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. कुस्ती, लाल मातीतली कुस्ती. माती आणि माता वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. हीच नाती, हीच नीती जपायची आणि जोपासायची असतात. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. जो जन्माला आलेला आहे तो जाणार आहे. येताना कोणी काय आणलेलं नाही आणि आतापर्यंत जाताना कोणीच काही नेलेलं नाही. पण जीवनात येऊन जे कीर्तिमानी केलेली आहे ती कीर्तिमानी खऱ्या अर्थानं पाठीमागं राहत असते. कुस्तीचा उदय आणि विकास कसा झाला सांगतो. हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेती व्यवसाय करायचे साहेब. शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून ग्रामदैवताच्या यात्रा चालू झाल्या. मग ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाचा छबीन असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, पण यात्रेची सांगता कुस्ती मैदान. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी ही विचारधारणा घालून दिली. गावातली तरुण पोरं पहाटे चार वाजल्यापासून तालमीत जायला लागली. गाव तिथं हनुमान मंदिर उभा केली आणि गाव तिथं तालमी उभा केल्या. गावातली तरुण पोरं तालमीत जायला लागली, शरीर बलदंड झाली. हजारो वर्षापासून आपल्या पूर्वजांनी ही परंपरा घालून दिलेली, ती परंपरा आपण जपतोय आणि पुढच्या पिढीला जपण्यासाठी आदर्श देतोय. असा कुस्तीचा दैदिप्यमान इतिहास आहे. या महाराष्ट्राच्या अनेक पैलवान होऊन गेले. या महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये अनेक पैलवान घडले. या पुण्याच्या मातीमध्ये पुणे विद्येचं माहेरघर, पुणे तिथे काय उणे असंही म्हणलं जातं. खरोखर पुण्यामध्ये कुस्तीला फार अनादी काळापासून राजाश्रय निर्माण झाला, लोकाश्रय निर्माण झाला. लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होते पुण्यामध्ये. म्हणून आज खरोखर श्री क्षेत्रपाल काल भैरवनाथ महाराजांचा उत्सव आज आठ मार्च महिला दिन, फार मोठा योगायोग जुळून आलेला आहे. एक ऐतिहासिक मैदान महाराष्ट्रातलं इथं साकार होतोय. दुपारी चार वाजता उद्घाटन झालं, साडेचार वाजल्यापासून मोठ्या कुस्त्या चालू झाल्या.
हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झाला. आणि हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, गणेश वानगुडे यांच्या माध्यमातून जगभरात लाईव्ह प्रेक्षेपण केलेलं आहे. आमच्या माय माऊल्या घर बसल्या आमच्या मुलांच्या कुस्त्या पाहू लागल्या. दोन हजार सोळा सतराच्या कालखंडानंतर कुस्तीला सोशल मीडिया आलं. महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचली. अनेक पैलवान, मगाशीच आमचे सहकारी मित्र अंगेश्वर धायगुडे सरांनी सांगितलं, पैलवान सिकंदर शेख, Mauli jamdade, प्रकाश बनकर, हर्षवर्धन सदगीर पैलवान, महेंद्र गायकवाड, त्यानंतर शिवा चव्हाण हे महाराष्ट्राचे पैलवान पंजाब हरियाणाला गेले आणि तिथल्या पैलवानला आसमान दाखवलं. पण महाराष्ट्र हे असं राष्ट्र आहे, कुठल्याही पैलवानवर कधीही अन्याय केला जात नाही. पण फार मोठी कथाने व्यथा आमची एकच आहे, आमच्या महाराष्ट्राच्या पैलवानवर निश्चितपणाने बाहेर गेल्यानंतर अन्याय होतो आणि झालेला आहे. पण महाराष्ट्रात असा अन्याय कुठल्याही बाहेरच्या पैलवानावर होत नाही. कुस्ती खेळ आहे, खेळाडू वृत्तीने सगळं झालं पाहिजे. जर बाहेरच्या पैलवानवर अन्याय केला तर बाहेरचे पैलवान महाराष्ट्रात येणार नाही. कुस्ती खेळ आहे, कुस्ती खेळाचा खेळ खंडोबा होऊ नये म्हणून महाराष्ट्रातले तज्ञ वस्ताद मंडळी कुस्ती शौकीन कधीही कुठल्या पैलवानावर अन्याय करत नाही. मातीतली कुस्ती आहे, बदलत्या काळानुसार कुस्तीत बदल झाला. ग्रीको रोमन, फ्री स्टाईल, मॅटवरची कुस्ती, पण कुस्ती कुठलीही असू द्या, दम खचतोच. तगडी कुस्ती चालू आहे. Bharat madane विरुद्ध Mauli jamdade. दोन्ही पैलवान नावजिक आहे, दोन्ही पैलवान नावलौकिक आहे. स्क्रीन फक्त वरती जाऊ द्या, सहा फुटापेक्षा उंची जास्त आहे माऊलीची. हा स्क्रीनवाले. आणि खरोखर हे मैदान पार पाडण्यामध्ये गेले पंधरा दिवस सर्व ग्रामस्थ खऱ्या अर्थानं फार मोठं पराक्रम पराकाष्ठा घेतलेली. पैसे असल्यानंतरच सगळं होतं असं नाही, सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव करावी लागते. आपल्या गावासाठी, देवासाठी फार मोठं योगदान दिलं म्हणून आज एक ऐतिहासिक मैदान इथं साकार होतोय. गेले सहा वर्ष झालं मी दोन हजार एकोणीस पासून या मुंडवे गावामध्ये येतोय. माझं गाव इथून दोनशे किलोमीटरवर, मी माढा तालुक्यातनं गार अकोल्यावरून आलोय. तगडी कुस्ती चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. आता उन्हाळ्याचा कुस्तीचा सीझन चालू आहे. एक जानेवारी ते एकतीस मे हा कुस्तीचा महाराष्ट्राच्या कालखंड. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दोन हजार मैदान पार पडतात. छत्तीस जिल्हा आहेत महाराष्ट्रात, तीस जिल्ह्यामध्ये कुस्तीला फार मोठं अस्तित्व आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, नगर हे पाच जिल्हे, कोल्हापूर.
कुस्ती करा पैलवान. चौदंडी झाली, गर्दन खेच झाली, कुस्ती करा. माऊली हा गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले यांचा पट्टा आहे. ज्या विश्वास दादा हरगुले यांनी कुस्ती सम्राट असलम काजी पैलवान, नितीन खुर्द पैलवान, सचिन खुर्द पैलवान, योगेश बोंबाळे, सिकंदर शेख, प्रकाश बनकर असे पैलवान त्या गंगावेस तालमीमध्ये घडवले. त्या अगोदर टायटल दहा गदा आहेत त्या गंगावेस तालमीला. या महाराष्ट्राचा पहिलं डबल महाराष्ट्र केसरी एकोणीसशे चौसष्ट आणि एकोणीसशे पासष्ट गणपत खेडकरांना दोन गदा गंगावेस तालमीला. रुस्तुम हिंद हरिचंद्र बिराजदार मामांच्या दोन गदा एकोणीसशे एकोणसत्तर ची महाराष्ट्र केसरीची आणि एकोणीसशे एकाहत्तर ची रुस्तुम हिंदची चार गदा झाल्या टायटलच्या. तिथून पुढं सहा गदा मिळाल्या. अशा एकूण दहा गदा आहेत गंगावेस तालमीला. शबास. राजश्री शाहू राजांनी कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं. इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होती, पण ताट कण्याची माणसं या कुस्तीच्या माध्यमातून तयार केली. राजश्री शाहू राजांनी कुस्तीवर पुत्रोत्तर प्रेम करणारा राजा राजश्री शाहू राजे खासबाग मैदान बांधलं एकोणीसशे बाराला. एकोणीसशे सहाला काम चालू झालं होतं, बाराला पूर्ण झालं. जगात आदित्य असं खासबाग मैदान. सहा तीन एकोणीसशे पासष्ट रोस्ट हिंद केसरी मारुतीभाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे परवाच्या सहा तारखेला पन्नास वर्ष पूर्ण झाली त्या कुस्तीला. एक लाख लोक बसण्याची क्षमता आहे खासबाग मैदानची. वीस हजार लोक बाहेरनं फिरत होते. कुस्ती करा माऊली भारत, कुस्ती करा. तगडी कुस्ती, त्याच तोला मोलाचे पंच त्या कुस्तीला लाभलेली. जबरदस्त मैदान दोन हजार पंचवीस क्षेत्रपाल काल भैरवनाथ महाराजांचा उत्सव आणि या उत्सवाचा औचित्य साधून आयोजित केलेलं हे मैदान. का जगायचं आणि कशासाठी जगायचं,
गोविंदा त्या पंच तुम्ही असताना कुस्ती अशी झाली
काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय जोपासायचं कळलं पाहिजे.
होय का तात्यांना लगड लावायचा.
हा <laughs> मला तर बघायला मिळले आता त्यांच्या कुस्त्या. कुस्ती करा पैलवान, शबास शबास. हो हो, आता मशिनरी तापाय लागली. करमणुकीचा कार्यक्रम नाही हा, हा घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. काळाची गरज आहे. अनेक बार सांगत असतोय, आजच्या काळात आता संपत्ती महत्वाची राहिली नाही, संतती महत्वाची आहे. संपत्ती कोट्यवधीची असेल तर राहणार नाही. आज बारा चौदा वर्षाची मुलं काय काय करतायत तुम्हाला माहित आहे. वस्तुस्थिती आहे. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल सांगत होता त्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं, हीच लाल माती खऱ्या अर्थानं शिकवते.
कुस्ती करा पैलवान. तगडी कुस्ती चालू आहे. जबरदस्त मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान, वर्षभर आठवणीत राहणार मैदान मुंढवा केशवनगर. अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान. का जगायचं, कशासाठी जगायचं, भैयासाहेब प्रपंच प्रत्येकाला आहे, या प्रत्येकाच्या पाठीमाग आहे. पण वेळ नसतो कुणाला, पण वेळ काढावा लागतो कुस्तीसाठी. चला कुस्ती करा. भारत भारत हो, भारत माता की, भारत माता की. शाबास.
सागरदा, गेल्या वर्षी शैलेश शेळके आणि माऊलीची कुस्ती अख्ख्या वादळी अख्खा महाराष्ट्रावर वर्षभर चर्चा करत होता त्या कुस्तीची.
वादळी वादळी युट्यूबला त्या कुस्तीचा आधी वादळी कुस्तीच म्हणतात.
हो, कारण तुमच्या तुमच्या मातीची चमक आणि धमकच ती आहे.
कसा
माऊली जास्त गरम होतो का?
शाबास. कुस्ती करा पैलवान. शाबास. लक्षावर लक्ष लागलेलं आहे. तगडी कुस्ती चालू आहे. भारत आणि माऊली. दादा शेके पैलवान आत या. दादा शुभम शिदनाळे पैलवान, चला शुभम आत या. दादा लय वेळा तुला पुकार केलाय दादा, चल शुभम पैलवान चला आतमध्ये या. गतिमान कुस्ती करा. जर गती असेल तर प्रगती आहे. कुस्ती करा. पुन्हा पोलादे मनगट मनगटाला भिडलेली आहे. शाबास शाबास. दरम्यान कुस्ती बाहेर जाण्याच्या मार्गस्थ आहे.
तात्या तात्या हो तात्या, पहिला ताकद या, मागं पडू नका, कुस्ती करा.
जागेवर.
भारत माग सरू नका, सूचना आली ग्रामस्थांकडून.
भारत, आता इथून पुढे तू माग गेला की आम्ही तुला खाली आणून बसविणार.
ओके, हा करा टाळ्या आता जरा.
हा, याला दणका निर्णय म्हणावं लागतं.
नाहीतर नाहीतर नियमान धरून कुस्ती करा.
हो हो हो
आम्हाला हो का, दोघं पण तुम्हाला कुस्ती बघण्यासाठी पब्लिक बसलेला आहे. काय?
चला.
हे बा, माझ्या हात जोडून विनंती आहे, शिट्ट्या मारू नका.
सरकू नका, बोटात बोट देऊ नका.
हा, आणि इकडे शिट्ट्या पण कोणी मारू नका.
त्या मारायचा फळ वेगळा असतो.
हा, गौतमी पाटील आल्यावर मारायचं. हा हा, नका मारू, शिट्ट्या मारू नका, विनंती. कुस्ती करा पैलवान. शाबास.
महाराष्ट्र पोलीस बापू वाघमोडे या ठिकाणी उपस्थित आहे. एकेकाळचा तुफानी पैलवान पुणे शहर पोलीस, आपलं स्वागत आहे बापू.
खरोखर बापूला याच लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली.
बापूला आतमध्ये बोलवा. बापू जरा आखाड्यावरती येते, बराच वेळ झाला उभा राहून कुस्त्या बघतोय. एक प्रसिद्ध पैलवान जसा अनिल कचरे आता लढतोय तसाच असे बापू वाघमोडे या जरा आखाड्यावरती या.
तर आमचे मुंढवा पी एस I जोरे साहेब आणि तापडे साहेब यांचंही मुंढवा हार्दिक स्वागत आणि बंदोबस्ताला आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरोखर कुस्ती आणि पोलीस खातं फार जवळचं नातं आहे. आज महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी आणि बापू आखाड्यावरती येतोय. शाबास. आज पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहे. एक एकेकाचा त्याच्या वजन गटातला चांगला पैलवान, अतिशय चांगला लढाऊ पैलवान, अनेक वेळा महाराष्ट्राला नंबर काढणारा पैलवान. शाबास.
आणि सांगणं हेच आहे, मगाशी तुम्ही असलम काजी पैलवानांचं सांगितलं,
तर तुम्ही बसलाय तात्या
तात्या कडेला बसलेले, जपून बसा, ट्रॅक्टर बसले.
बसलेले कडेला बसलेले सावध बसा,
हो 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 बापरे, आता मशनरी तापली
घर घर फिरते.
आणि बापू आखाड्यावरती आलेले आहेत. धन्यवाद.
एक सांगणं आहे, गोविंद तात्या रेल्वेमध्ये, शरद पवार रेल्वेमध्ये, इथं सहभागी होणारे भैया सगळ्या पैलवानांना सांगणं आहे, बापू वाघमोडे सन्मानाने येऊन गेले. कुस्तीमध्ये राज्याला नंबर बसला, नॅशनलला नंबर बसला. थोडा एमपीएससीचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा, जीवनाची भाकरी. भारत आणि माऊली.
ठीक आहे ना? काय आलंय बाहेरून सगळ्या प्रेक्षकांनी, प्रेक्षक आपल्याला चुकीचं वाईट बोलतायत. तिथं आता तात्या पंच आहेत, आपण सगळे साईडला थांबूया.
हा, ओके, बरोबर, शाबास आहे. कुस्ती करा. एक तज्ञ पंच आहे, तात्यांची आपण पंच म्हणून नियुक्ती केलेली आहे. दोन्ही पैलवान मेहनती, दोन्ही पैलवान कष्टाळू आहे. त्या तोला मोलाचे पंच आहेत तिथं. अशी कुस्ती, असं मैदान, असा प्रेक्षक आणि असे पाहुणे, फार मोठा योगायोग आहे. आज सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचे गणो. श्री क्षेत्रपाल काळ भैरवनाथ महाराजांचा उत्सव. या काळ भैरवनाथ महाराजांच्या पावनभूमी हो हो, हम भी कुछ कम नहीं, अशी कुस्ती. शाबास शाबास. हो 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 हो.
सनी शिंदे माईकची पॉवर
पूर्ण ताकद लावावी लागते, पूर्ण ताकद पणाला लावून कुस्ती करावी लागते.
सनी शिंदे माईक चालत नाही या.
पंच जो निर्णय सांगतील तो मान्य करावा लागेल.
भारत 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 मध्ये तुमचा वस्त्राल भाऊ अहवाल मध्ये म्हणतात मागं सरकू नका, घुसून कुस्ती कर.
बघ, शाबास शाबास. हा
हो, अचानक वसनात होऊ नका.
हा हो, हो, पंचाचा निर्णय, पंचाचा पंचाचा निर्णय.
हो हो थांबा. गोविंद तात्या पंच आहे, गोविंद तात्या पवार तिथं पंचायत, त्यांचा निर्णय हा अंतिम असेल. दोन्ही पैलवानांनी प्रेक्षक मंडळी नोंद घ्या.
दोघांनी चड्डी धरली होती, दोघांनी चड्डी धरल्याशिवाय मी कुस्ती चालू करू देणार नाही.
या
चड्डी धर, तू चड्डी धर, तू चड्डी धर.
हा हा
शाबास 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 शाबास.
आता राहू माईक तुमच्या राहू तात्या, कुस्ती चालू होतो माईक राहू द्या.
शबास.
हो
तात्याला राग आल्यावर माईक घालायचं तात्या.
मागे सरकू नको, मागे सरकू नको भारत.
मागं सरकू नको.
शबास, माग सरायचं नाही.
असे हाय, असे हाय, असे हाय असे हाय
ओ हा चला, आता कसं आहे, याला म्हणतात कटका निर्णय.
हाय अशी हाय अशी कुस्ती.
चला
चड्डी
पैलवान सिकंदर शेख, तेजा कुमार, हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील तयार राहावा.
पंच बी कसा भेटलाय गुरुजी? होय, पंच कसा आहे?
हा हा
एकट्यानं चड्डी धरलेल्या माऊलीनं फक्त. हा, बार बार चान्स देऊन तुम्हाला फरक पडत नसेल तर मग कुस्ती माऊलीला विजय केला जाईल. हा
करा कुस्ती करा, माग सरकू नका.
चला,
भैया
आपण कुणावर पक्षपातीपणा करत नाही, आपल्याला दोन्ही तेवढेच पैलवान आहेत.
बरोबर.
हा, सर्व प्रेक्षकांना माहित आहे कुणा चड्डी धरली होती कुणा डाव करतो.
शबास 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 शबास. हलगेवाले. हा, चला पळा.
मध्ये मध्ये दोघं
शबास शबास हलगे, शबास शबास. शिंगवाले काय बेऊन उठलंच नाही काय आता? चला कुस्ती करा.
खट आणि काटा कुस्ती. Mauli jamdade विरुद्ध Bharat madane. जशी शिक्षणाची पंढरी पुणे आहे, विद्येचं माहेरघर पुणे आहे, तसं कुस्ती आणि तालमींचं शहर आहे पुणे.
माऊली पाठीमागच राखू नको तू, इकडे मध्ये मध्ये तू मध्ये तू मध्ये
हा, गोकुळ असतात तालमीला सराव करत होते अगोदर Bharat madane. गोविंद तात्या पवार हे तिथंच तयार झाले, काकासाहेब पवार तिथेही तयार झाले, शरद पवार तिथंच तयार झाले, राहुल नाना आवारे तिथंच तयार झाले. हरिश्चंद्राची फॅक्टरी म्हणून गोकुळ वस्ताद तालीम प्रसिद्ध आहे. गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास असा आहे, एकोणीसशे पन्नास साठच्या दशकामध्ये गोकुळ कुंभार नावाचे सदग्रस्त जालन्यावरून पुण्यात आले. मार्केट यार्डला भुसार मालाचे व्यापारी होते गोकुळ कुंभार. कुस्तीचे शौकीन होते, कुस्तीवरती प्रेम होता आणि स्वतः गावाकडे कुस्त्या केल्या होत्या. त्यांनी स्वखर्चाना भवानी पेठेत तालीम बांधली आणि अनेक पैलवान घडवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या मृत्यूनंतर ती तालीम गोकुळ वस्ताद तालीम म्हणून उदयाला आली. सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजर पुण्याच्या भागात कुस्त्याला आले की गोकुळ वस्ताद तालमीला वास्तव्याला असायचे आणि पुढे कुस्ती सोडली मामांनी ऐंशीच्या पुढे दशकामध्ये आले पंढरीनाथ अण्णा पठारेंसारखं दातृत्व व्यक्तिमत्व त्यांच्या पाठीशी खमक्यापणे उभं राहिलं आणि महाराष्ट्रामध्ये खोऱ्यानं पदकं उडवणारी तालीम तयार झाली आणि नावारूपाला आली अशी गोकुळ असतात तालीम. त्या तालमीचे गोविंद तात्या पवार पंच आहे.
सहा महाराष्ट्र केसरी घडली हरिचंद्र बिराजदार मामांच्या मार्गदर्शनाखाली. पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर, दुसरा महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर, तिसरा महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल दादा काळभोर, चौथा महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड, पाचवा महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्राज बापू निमगिरे, सहावा महाराष्ट्र केसरी पैलवान विकी बनकर. असे सहा महाराष्ट्र केसरी घडले. शेकडो पदकं खोऱ्याने वडणारी तालीम गोकुळ वस्ताद तालीम.
दोन अर्जुनवीर आहेत त्या तालमीला. आंतरराष्ट्रीय पैलवान काकासाहेब पवार असतील, गोविंद तात्या पवार असतील, राहुल आवारे असतील, रणजित नलावडे असतील, रवींद्र पाटील असतील, असे कितीतरी पैलवान इंटरनॅशनल झाले. त्याच तालमी पॉइंटवर वगैरे लागणार नाही,
ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की कुस्ती पॉइंटवर लावली जाणार नाही, कुस्तीचा निकालच लावला जाईल आरपार.
नोंद घ्या. हो, लवकर लावा म्हणणारे कधीतरी चारदा जोर मारून बघा. हो, एवढं सोपं जर असतं ना तर गल्ली बोळामध्ये पैलवान आणि गल्ली बोळामध्ये महाराष्ट्र केसरी तयार झाले पाहिजे असते.
बरोबर.
तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येडे ते कर्म नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते.
एका दिवशी सकाळचं पन्नास बैठक मारा, तीन दिवस उठा येते का बघा. हा
असं फेगडत फेगडत चालतंय.
हा हा
एवढं सोपं नाही पैलवान की एवढी सोपी आहे का? पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय आणि तेव्हा कळत असतंय. एवढं सोपं नाही. वाटत नाही का की बसलेली I T क्षेत्रातली व्हाईट कॉलर जॉब करणारी मंडळी आपल्या घरात एखादं तयार करावं का आपलं नुसतं सीबीएसई ला आयसीएसई ला टाकायचं आणि शेजारच्याला म्हणायचं घाल तुझं तालमीत, घाल तुझं तालमीत. हो, शिक्षणाबरोबर खेळ जपला पाहिजे, त्याच्यामधून भविष्य घडत असतंय. हनुमानदादा गायकवाड सेना दलातून रिटायर्ड, त्यांना माहिती आहे शिक्षणाचं महत्व. शासकीय क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे पैलवान आणि नंतर अधिकारी, मोहनदादा खोपडे पलीकडे आधी पैलवान नंतर रेल्वेमध्ये, गोविंद पवार अगोदर पैलवान नंतर रेल्वे, असे कितीतरी पैलवान आहे. शिक्षणाबरोबर ज्याने खेळ जपला किंवा खेळाबरोबर ज्याने शिक्षण जपलं ती आज सन्मानानं वागतात आणि समाज सुद्धा त्यांना सन्मानानं त्यांची कदर करत असतोय.
आतापर्यंत घरात पैलवान सांभाळणं, हो, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव. अरे वा.
भारत मदने विजय झाला. भारत वाघाच्या काळजाचा पैलवान, निरा वाघाचा पोरगा Bharat madane. भारत, भारत जरा पळत राहून मार. हे भारत, राऊंड मार पळत.
एकदा हो, ए, वरती घे, तू वरती घे.
याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. धैर्यशील भैया, भेटले का पैसे? हा.
चला.